भरभक्कम बहुमत मिळूनही भाजपनं नेतृत्व निवडीसाठी दहा दिवस विचारमंथन करून अन्य अनेक पर्यायांची चाचपणी केली, पण महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांच्याशिवाय अन्य कोणतंही नाव त्यांच्या परीक्षेत पास झालेलं नाही. त्यामुळे धक्कातंत्राचा पॅटर्न बाजूला ठेवून यावेळी नरेंद्र मोदी व अमित शहा यांनी खऱ्या अर्थानं जनमताचा कौल लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीस यांचीच मुख्यमंत्रीपदी निवड करण्याचा निर्णय घेतलाय. एका अर्थानं धक्कातंत्रात स्वारस्य असणाऱ्या नेतृत्वालाच महाराष्ट्राच्या जनाधारानं दिलेला हा धक्का मानला जातोय. काय आहेत यामागची कारणं जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. दोन हजार एकोणीस मध्ये स्पष्ट बहुमत मिळूनही केवळ उद्धव ठाकरेंशी समन्वय न साधता आल्यानं गमावलेली सत्ता, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मिळालेलं अपयश या दोन्ही नकारात्मक बाबींवर मात करत देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकीत जे अभूतपूर्व यश मिळवलं त्याची पावती म्हणूनच त्यांची मुख्यमंत्रीपदी तिसऱ्यांदा निवड झाल्याचं मानलं जातं. मध्य प्रदेश, राजस्थानात अचानकच नवखे नाव पुढं करून सर्वांनाच धक्का देणाऱ्या मोदी शहा यांना यावेळी महाराष्ट्रात असं का करता आलं नाही याविषयी आपण पाहूयात. पहिलं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीस हे अतिशय अभ्यासू, प्रामाणिक व निष्ठावान नेते आहेत. संघाशी जवळीक, भाजपशी एक निष्ठता, हायकमांडचे आदेश मानणारे शिस्तबद्ध स्वयंसेवक आणि म्हणूनच मोदींच्या गुडबुकमध्ये असणाऱ्या काही मोजक्या नेत्यांमध्ये अतिशय टॉपवर असलेले लोकप्रतिनिधी अशी देवेंद्र फडणवीस यांची ओळख आहे. भ्रष्टाचाराचा एकही डाग त्यांच्या अंगावर नाहीये. ठाकरेंचं सरकार पायउतार झाल्यानंतर जेव्हा महायुतीचं सरकार येत होतं तेव्हा तिथं मुख्यमंत्री पदावर देवेंद्र यांचाच दावा होता, कारण दोन हजार एकोणीस मध्ये जनतेनं त्यांच्याच नावावर बहुमत दिलं होतं. पण त्यावेळी राजकीय तडजोड म्हणून पक्षश्रेष्ठींनी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदी बसवण्याचा निर्णय घेतला. तो जराही खळखळ न करता मान्य करण्याचा जो मोठेपणा देवेंद्र यांनी दाखवला, इतकंच नव्हे तर त्यावेळी उपमुख्यमंत्री पदावर काम करण्याचा पक्षादेशही बिनबोभाट ऐकला. या सर्व त्यागाचं फळ म्हणून देवेंद्र यांना तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची संधी मिळाली असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. दुसरं कारण, मध्य प्रदेश, राजस्थानात मोदींनी धक्कातंत्र अवलंबलं. त्या राज्यांमध्ये एकट्या भाजपची निर्विवाद सत्ता आली होती, त्यामुळे तिथं काहीही बदल केल्यास इतर कुणाचं मत घेण्याची त्यांना गरज वाटत नव्हती. महाराष्ट्रात तसं चित्र नाहीये. महाराष्ट्रात प्रचंड बहुमत मिळालं असलं तरी ते एकट्या भाजपला नाही तर त्यांच्यासोबत दोन मित्र पक्षही आहेत, याचं भान भाजप हायकमांडला ठेवावं लागेल. शिवसेनेचे एकनाथ शिंदे व राष्ट्रवादीचे अजित पवार या दिग्गज नेत्यांसोबत सत्ता चालवायची असेल तर देवेंद्र यांच्याशिवाय दुसऱ्या ताकदीचा नेता भाजपकडे नव्हता. अजित पवार प्रशासनावर पकड असलेला बाप माणूस आहे. एकनाथ शिंदे ही अडीच वर्षात प्रशासन व जनमतावर जी पकड निर्माण केली आहे ती खरंच कौतुकास्पद आहे. आता हे दोन्ही नेते मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेत होते, पण त्यांच्या महत्वाकांक्षेला वेसण घालून भाजपनं हे पद मिळवलंय. मग अशा वेळी जर एखादा नवखा चेहरा भाजपनं मुख्यमंत्रीपदी दिला तर शिंदे व पवार हे मुरब्बी राजकारणी असलेले नेतेच सरकार ताब्यात घेतील व भाजपचा मुख्यमंत्री नामधारी राहू शकतो. हा धोका लक्षात घेऊन या दोघांनाही चेक देऊ शकेल असं नेतृत्व म्हणून देवेंद्र यांची निवड झाल्याचं सांगितलं जातं. तिसरं कारण, गेल्या वर्षभरात राज्यात मराठा आरक्षण खूपच तापलं. आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मागे लाखोंच्या संख्येनं मराठा समाज उभा राहिला. मनोज जरांगे यांचं सरकारमध्ये मुख्य टार्गेट होते ते म्हणजे भाजप व देवेंद्र फडणवीस. एकनाथ शिंदे व अजित पवार या दोन मराठा नेत्यांबद्दल ते फारसं कधी वाईट बोलले नाहीत. त्यामुळे संपूर्ण मराठा समाज फडणवीस यांच्या विरोधात असल्याचं चित्र निर्माण करण्यात आलं. या नरेटिव्हनं लोकसभेत भाजपला मोठा फटका बसला, पण नंतर विधानसभेत हाच मराठा समाज भाजप व महायुतीच्या पाठीशी उभा राहिला. त्यांनीही महायुतीला भरभरून मतदान केलं. मराठा समाजाला याच देवेंद्र फडणवीस यांनी पूर्वी सोळा टक्के आरक्षण दिलं होतं. ते रद्द झाल्यावर पुन्हा नवा कायदा करून दहा टक्के आरक्षण दिलंय. याची जाणीव उशिरा का होईना मराठा समाजाला झाली आहे आणि ओबीसीतून आरक्षणासाठी जे लढा सुरू आहे तो यशस्वी होण्याबाबत आता या समाजातही साशंकता निर्माण झाली आहे. मराठा समाज एकीकडे फडणवीसांच्या विरोधात असताना ओबीसी समाज मात्र एकट्टा त्यांच्या पाठीशी उभं राहिला. त्यामुळे चार दोन लोकांनी देवेंद्रांच्या विरोधात निर्माण केलेल्या वातावरणाला आम्ही भीक घालत नाही, भाजपमध्ये जातीय राजकारणाला थारा नाही हा संदेश देण्यासाठी नेतृत्वानं पुन्हा फडणवीस या ब्राह्मण नेत्याला पुन्हा संधी देऊन त्यांच्या पाठीमागे सर्व जाती समाज उभा असल्याचं महाराष्ट्राला दाखवून दिलंय. चौथं कारण, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पसंती. devendra fadnavis हे नागपूरचे रहिवासी, तिथंच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय आहे. त्यामुळे लहानपणापासूनच देवेंद्र संघाच्या मुशीत वाढले, तयार झाले. नवा नेता निवडताना भाजप संघाचा विचार घेतच असतं. अशा वेळी हिंदुत्वाचा विचार पुढे नेणारा नेता म्हणून संघानंही देवेंद्र यांच्याच नावाला पसंती दर्शवली होती. निकालानंतर सर्वप्रथमच देवेंद्र यांनी नागपुरात संघ मुख्यालयात जाऊन सरसंघचालक मोहन भागवत यांची भेट घेऊन संघ आपल्या पाठीशी असल्याचा संदेशही पक्षाला दिला होता. त्यामुळे संघाचं मत डावलून अन्य कुणाची निवड करण्याचा पर्याय हायकमांडनं निवडला नाही. पाचवं कारण, devendra fadnavis यांच्याकडे भाजप व संघ देशाचे भावी नेतृत्व म्हणूनही पाहत आहे. गुजरातमध्ये नरेंद्र मोदी यांनी पंधरा वर्ष मुख्यमंत्रीपदी राहून स्वतःची जीव विकास पुरुष म्हणून प्रतिमा निर्माण केली. तोच पॅटर्न देवेंद्र यांनी गिरवावा यासाठी त्यांना संधी व सर्वतोपरी सहकार्य देण्याची केंद्र सरकारची तयारी आहे. म्हणजेच नंतरच्या पंचवार्षिकमध्ये देवेंद्र यांना केंद्रात आणून पंतप्रधान पद किंवा त्या खालोखाल केंद्रातील एखादं महत्त्वपूर्ण पद देण्याचा विचारही भाजपकडून केला जातोय.
मोदींनंतर कोण या प्रश्नाचं उत्तर अजून भाजपला सापडलेलं नाहीये. त्यामुळे फडणवीस उद्याचे पंतप्रधान, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष असतील या दृष्टीनं त्यांच्यावर काम केलं जात आहे. म्हणूनच या पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करण्यापूर्वीच देवेंद्र यांना केंद्रात नेलं किंवा पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्षपद दिलं तर आश्चर्य वाटू नये. एकूणच फडणवीस यांच्यासारख्या उदयोन्मुख नेता भविष्यात देशाचं नेतृत्व करताना पाहण्याची संधी महाराष्ट्राला मिळू शकते. त्या दृष्टीनं पाऊल टाकण्यास भाजपनं ही सुरुवात केली आहे. त्याचीच चुणूक म्हणून देवेंद्र यांना तिसऱ्यांदा दिलेलं मुख्यमंत्री पदाकडे पाहावं लागेल.